आणि सर्वात महत्वाचं म्हणजे हे 11 वर्ष आपल्या भारत देशाला सुरक्षित देश निर्माण करणारे हे 11 वर्ष होते. आता आत्मनिर्भर, विकसित जर आपण ह्या गोष्टींकडे जर आपण बारकाईने जर लक्ष घातलं, या 11 वर्षाच्या कालावधीमध्ये विकासाच्या प्रत्येक भूमिकेमध्ये तंत्रज्ञानाचा वापर कसा करायला पाहिजे हे 11 वर्षामध्ये प्रत्येकाला त्या ठिकाणी आपल्याला त्याची माहिती मिळाली. आपण आत्मनिर्भर होत असताना मेक इन इंडिया सारखं कुटुंब होते, त्यांना स्वतःच्या अधिकाराचं, हक्काचं घर नव्हतं, तर माननीय मोदी साहेबांनी 4 कोटी कुटुंबांना स्वतःच्या अधिकाराचं आणि हक्काचं घर दिलं. असे 12 कोटी कुटुंब होते की ज्यांना शौचालय नव्हतं. आता आत्मसन्मान पण हा तेवढाच महत्वाचा आहे. आपल्या माय माऊलींचा सन्मान, त्यांचा आत्मसन्मान हा जपला जायला पाहिजे. 12 कोटी असे घर होते की ज्या घरातल्या माय माऊलींना घरामध्ये शौचालय नसल्यामुळे त्यांना बाहेर जावं लागत होतं, रस्त्यावर जावं लागत होतं. 11 वर्षामध्ये 12 कोटी कुटुंबांना शौचालय देण्याचं काम हे आपल्या सरकारने केलेलं आहे. आणि आपण जर रोटी झालं, धान्यांच्या बाबतीत म्हणलं तर शेतकऱ्यांच्यासाठी विविध योजना, तंत्रज्ञानाचा वापर शेतीमध्ये कसा करता येईल, किसान सन्मान योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यावर थेट पैसे कसे आपल्याला देता येईल ती योजना, त्याच सोबत आपल्याला शेतकऱ्यांचं उत्पन्न कसं वाढवता येईल ह्याच्याकडे सरकारचं त्याच्यामध्ये असणारं लक्ष, अन्न सुरक्षा योजनेच्या माध्यमातून मी आपल्याला प्रत्येक योजनेच्या बाबतीमध्ये खाली सविस्तर देतो. त्याचसोबत आपण जर पाहिलं की एक देशाला सुरक्षित भारत निर्माण करणं हे देखील तेवढंच गरजेचं त्या ठिकाणी एक भाग होता. आज आपण इथं सर्वजण बसलोय, सुरक्षता ही आपली तर ह्या पिढीची तर राहणं गरजेचंच आहे, पण पुढच्या पिढीची देखील ही सुरक्षित, पुढची पिढी देखील सुरक्षित राहायला पाहिजे. हे चित्र जगाच्या पाठीवर भारत देशातला हा देश सुरक्षित देश आहे हे चित्र निर्माण करण्याचं काम माननीय मोदी साहेबांच्या ह्या सरकारमध्ये झालेलं आहे. आताच आपण सर्वांनी पाहिलं, या 11 वर्षामध्ये आतंकवाद्यांची हल्ला करण्याची किंवा आपल्या देशामध्ये काहीतरी कुरबुड्या करण्याचं जे प्रमाण जर पाहिलं हे जवळपास झिरो किंवा फार निग्लिजिबल झालं. एक प्रयत्न त्यांनी मागं केला, त्या प्रयत्नाला जशास तसं उत्तर, म्हणजे ईट का जवाब पत्थर से नहीं, ईट का जवाब बॉम्ब से देण्याचं काम या आपल्या सरकारने त्या ठिकाणी केलं. आणि आज देखील आपण जर पाहिलं, पूर्वीच्या काळामध्ये जे काही शस्त्र असायचे ते शस्त्र भारत देशाला आयात करावं लागायचे. प्रत्येक शस्त्र हे आयात केलेले शस्त्र भारत देश वापरत होता. पण कालच्या सिंदूर ऑपरेशन मध्ये जर आपण पाहिलं, भारताने निर्माण केलेले शस्त्र, मेक इन इंडिया मधले शस्त्र, ट्रायल म्हणायला हरकत नाही, ह्या सिंदूर ऑपरेशन मध्ये वापरण्यात आलेले हे फक्त आपल्या देशात निर्माण केलेले शस्त्र. म्हणजे सर्व अर्थाने आपला देश हा स्वयंभू त्या ठिकाणी निर्माण करण्याचं काम माननीय मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये झालेलं आहे. आज आपण पाहतो, शिक्षणाकडे जर आपण पाहिलं, इनोव्हेशन, नव्या गोष्टीचा शोध, इनोव्हेशन सेंटर, स्टार्टअप्स, ज्याच्या माध्यमातून जे काही ग्रामीण भागातल्या मुलांचे असतील, आपल्या देशातील तरुणांच्या मनातल्या ज्या संकल्पना असतील, त्या संकल्पनेला एका प्रकारे व्यवसायाच्या माध्यमातून जोड कशी देता येईल असे इनोव्हेशन सेंटर उभा करण्यात आलेले आहेत. अटलजींच्या नावाने इनोव्हेशन काउन्सिल उभा करण्यात आलेले, स्किल सेंटर उभा करण्यात आलेले आहेत. कौशल्य स्किल डिपार्टमेंटच्या माध्यमातून त्या ठिकाणी विकसित भारत निर्माण करण्यासाठी छोट्या छोट्या स्किल्सला त्या ठिकाणी मोटिवेट करण्यात आले. मी आपल्या सर्वांना आवर्जून या ठिकाणी सांगताना आणि विकास करत असताना फक्त एकाच ठिकाणी विकास होतोय असं नाही. जे मूळ मंत्र या सरकारने घेतलं होतं, सबका साथ सबका विकास, या अनुषंगाने देशातील प्रत्येक भागातील, प्रत्येक कानाकोपऱ्यातील, प्रत्येक ठिकाणातील, प्रत्येक समाजातील लोकांचा देखील विकास त्या ठिकाणी साधलेला आहे. त्याचसोबत देशाची सांस्कृतिक भावना ही देखील टिकली पाहिजे, मजबूतीने पुढे जायला पाहिजे. आज जर आपण पाहिलं, जे आपल्या सर्वांच्या मनामधले जे स्थान होतं, प्रभू रामाचं मंदिर निर्माण करणं ही आपली एक सांस्कृतिक ह्या देशाची भावना होती. अनेक वर्षापासून ज्या गोष्टीला पूर्वीच्या सरकारने भिजत ठेवलं होतं, आपल्या सर्वांच्या अंतकरणातली, मनातली सांस्कृतिक ह्या भावनेला देखील पूर्ण करण्याचं काम या सरकारने प्रभू रामाचं मंदिर उभा करून त्या ठिकाणी केलेलं आहे. त्याचसोबत आपण जर पाहिलं, काशी विश्वनाथ कॉरिडॉर हे देखील उभा करण्यात आलेले. देशातील विविध देवस्थानं जे मागच्या काळामध्ये, मोगलांच्या काळामध्ये ते उद्ध्वस्त करण्यात आले होते, उद्ध्वस्त केलेले सर्व देवस्थानं पुनर्स्थापित व्यवस्थित रुपया हे जनतेच्या आशीर्वादासाठी खुले करून आणि त्यांना विकासाचा निधी त्या ठिकाणी उपलब्ध करून देखील हे देण्यात आलेलं आहे. त्यासोबत सर्वात महत्त्वाची बाब जर आपण पाहिली, 11 वर्षातलं यशाचं म्हणजे आम्ही एक पाहत असताना जी आपली अपेक्षा होती, आम्ही कधी जम्मूला फिरायला गेलो, काश्मीरला फिरायला गेलो, मला आठवतंय काश्मीरला श्रीनगरला फिरायला गेल्यानंतर तिथं आपला तिरंगा लावला जात नव्हता. मी राज्याचा युवा मोर्चाचा अध्यक्ष असताना आम्हाला आंदोलन करावं लागलं, आम्ही ती तिरंगा यात्रा काढली. तिरंगा यात्रेमध्ये आम्ही काश्मीरमध्ये जाऊन श्रीनगरमध्ये लाल चौक तिथं आम्हाला आपला तिरंगा फडकवायचा होता. ह्याच पूर्वीच्या सरकारने आम्हाला त्या ठिकाणी अडवलं. आमच्या सोबत असणाऱ्या जवळपास 14 युवकांना 1 महिन्याची कोठडी त्या ठिकाणी दिली. माननीय लालकृष्ण अडवाणी साहेब, माननीय सुषमा स्वराज यांनी मध्यस्थी करून म्हणजे ह्याच देशामध्ये तिरंगा फडकवत असताना, हे लांबची गोष्ट नाही, ही 2011 आणि 12ची गोष्ट आहे. जे आपण पिक्चरमध्ये पाहतो त्यांना चुकीच्या पद्धतीने जे टॉर्चर केलं जाते, जे फार विचित्र, काय दोष होता, फक्त बाहेर काढण्यात आलं. 3 वर्ष ह्यांना परत त्यांची तब्येत व्यवस्थित व्हायला वेळ लागला या तरुणांना. आज त्याच ठिकाणी आज आपला तिरंगा फडकवतोय, हे सर्व आपल्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. हे 11 वर्षातलं आपलं यश. आज जर आपण पाहिलं 370, सगळ्यात महत्वाचा बाब म्हणजे देशामध्ये जे दुफळी निर्माण केली होती, काश्मीर वेगळा, भारत वेगळा, 370 कलम हा हटवण्याचं काम जे कधी शक्य नव्हतं. कुणी म्हणायचं काही होईल, भारतीय जनता पार्टीचं हे फक्त घोषणापत्रामधला हा विषय 370 हा कुणी जरी आलं तरी हे हटू शकत नाही. हा विश्वास त्यावेळेसचे नेते सतत देत होते, पण 370वा कलम त्या ठिकाणी हटवला आणि आता ह्या देशामध्ये एकच संविधान आहे, एकच झेंडा आहे आणि एकच सरकार आहे. ही भूमिका या सरकारने निर्माण केलेली. त्यामुळे हे सरकार आणि ह्याचं श्रेय जर कुणाला जात असेल, मोदी साहेबांनी, देशाच्या पंतप्रधानांनी सांगितलं, ह्याचं श्रेय जर कुणाला जात असेल तर 140 कोटी जनतेला ह्याचं श्रेय जात आहे. त्यांनी हा विश्वास आमच्यावर जो दाखवला, या विश्वासाच्या माध्यमातूनच आम्ही हे संकल्प पूर्ण करू शकतो. आणि जगाच्या पाठीवर आज आपल्यापैकी कुणी जरी कधी विदेशात जाण्याचा प्रसंग आला किंवा आपले पाहुणे रावळे मित्र कोण विदेशात असतील त्यांना विचारा, पूर्वीचे प्रसंग आणि आताचा प्रसंग. भारत म्हटले की आपल्याकडे एका वेगळ्या नजरेने पाहिलं जातं. आज आपल्या देशाचा बहुमान जागतिक पातळीवर त्या ठिकाणी मोदी साहेबांनी वाढवला. बोलत असताना, विरोधकांना टीका करत असताना सांगतात मोदी साहेब या देशात गेले, ज्या देशात गेले त्या देशामधल्या भारतीयांचा सन्मान त्यांनी तिथं वाढवला. आपलेच भाऊ असतील, आपल्याच परिवारातली लोक असतील, आपल्याच लोकांचा सन्मान त्या ठिकाणी त्यांनी वाढवलेला आहे. आज आपण पाहिलं अनेक देशामध्ये भारताचा पासपोर्ट म्हणजे व्हिसाची गरज नाही आता. अनेक देशामध्ये तुम्ही भारतीय आहात, फक्त भारताचा पासपोर्ट म्हणजे तुम्हाला व्हिसाची गरज नाही, थेट त्या देशाने तुमचं स्वागत केलेले आहे. अशा प्रकारचं वातावरण जागतिक पातळीवर भारताचं निर्माण केलेलं आहे माननीय मोदी साहेब. अर्थव्यवस्थेमध्ये क्रमांक 4 ला आहे आपण. बरेच जण म्हणतील क्रमांक 1, 2, 3. माझी विनंती आहे, तसं पाहायला गेलं तर क्रमांक 1लाच राहायला पाहिजे. पण आपण जर पाहिलं की ह्या देशाच्या ज्या क्रमांक 1, 2, 3 वर आहे त्यांची जी लोकसंख्या आणि त्याच्या तुलनेत जर पाहिलं, आपल्या फार मोठ्या लोकसंख्येला सोबत एकत्रित घेऊन चलत अर्थव्यवस्था आपल्याला सांभाळत हे पुढे घेऊन जाण्याचं काम हे आपल्या सरकारमध्ये त्या ठिकाणी होत आहे. मी बोलत असताना देश पातळीवरचे झालेले विकास हे देखील आपल्याला माहिती आहेत, माझ्यापेक्षा अधिक आपल्याला देखील माहिती आहे. पण आम्ही ह्या 11 वर्षाच्या अभियानाच्या माध्यमातून ते जनतेपर्यंत घेऊन जाण्यासाठी आज आपण एकत्रित आलेलो. आपण एक माध्यम आहे, हे फक्त मोदी साहेब किंवा देशाचे पंतप्रधान म्हणून आपण बघू नये, देशाचा वैभव म्हणून आपण पाहू. आणि माझी विनंती आहे आपल्या सर्वांना, सुरक्षित, मी सुरुवातीला म्हटलो आपण सुरक्षित आहेत, पण पुढची पिढी सुरक्षित कुणाच्या हातामध्ये राहू शकते हा विश्वास जर कुणामध्ये निर्माण केला असेल ते मोदी साहेबांनी केला. त्यामुळे देश पातळीवरचा विकास त्याच माध्यमातून राज्याला, मी काल पाहत असताना एक व्हिडिओ क्लिप पाहत होतो, रील्स येतात, एक रील झाली आणि ती रील होती स्वर्गीय विलासराव देशमुख साहेबांची. त्यांनी सांगितलं, त्यांच्या रीलमध्ये, त्यांच्या भाषणामध्ये त्यांनी बोलले होते, मी राज्याचा मुख्यमंत्री असताना केंद्राकडे सतत पैशाची मागणी करत, सतत पत्र लिहित होतो, सतत पत्र पाठवत होतो. ही खंत त्यांनी त्यांच्या माध्यमातून त्या ह्याच्यातून जर समजून घेतलं, ते फक्त सतत पत्र पाठवणं आणि काम न होणं, केंद्राचं आपल्या महाराष्ट्राकडे दुर्लक्ष राहणं हे लक्षात येत होतं.
पण आज जर पाहिलं महाराष्ट्राकडे मोठ्या प्रमाणामध्ये केंद्राने दिलेला निधी असेल, रस्त्याचं जाळं असेल, इरिगेशनच्या बाबतीत असतील, एज्युकेशनच्या बाबतीत असेल, रेल्वेच्या बाबतीमध्ये मागच्या पूर्वीच्या सरकारने त्यांच्या कालावधीमध्ये जेवढा निधी दिला नाही तेवढा निधी फक्त या वर्षीच्या बजेटमध्ये आपल्याकडे तेवढा आलेला. त्यामुळे राज्याचाही वाटा देत असताना सर्वात अधिक पद्धतीने महाराष्ट्राचा जो वाटा होता तो देण्याचं काम या ठिकाणी झालेलं आहे. आपण जिल्हा म्हणून जर पाहिलं, आपण सर्वजण साक्षीदार आहात. पूर्वीच्या सरकार आणि आताच्या सरकारमध्ये जर निर्णय जर आपण पाहिले, आज जिल्हा म्हणून आपण आज जे सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल दिसतंय, आज आपण गावामध्ये गेल्यानंतर प्रत्येक ठिकाणी गेल्यानंतर जिल्ह्यामध्ये फिरत असताना हायवेचं जाळं दिसतंय. 2014च्या पूर्वी ह्याच लातूर जिल्ह्यामध्ये राष्ट्रीय महामार्ग नव्हता साहेब. एकच राष्ट्रीय महामार्ग आम्हाला माहित होता सर्वांना, तो म्हणजे तो हायवे म्हणजे मुंबई हैदराबाद. आज इथून जाणारे 3-4 राष्ट्रीय महामार्ग आहेत. आज आपण नांदेडला जात असेल, नागपूरला जात असेल, इथून आपण निलंगा हैदराबादला जात असेल, ह्या सर्व रस्त्यांना राष्ट्रीय मार्ग, इथून आपण आंबेजोगाईला जात असेल, इथून आपण सोलापूरला जात असेल, ह्या सर्व रस्त्यांचं दळणवळण जर आपण पाहिलं, जवळपास 14,000 कोटीची रस्त्यांसाठीचा विकास निधी माननीय नितीन गडकरी साहेब यांनी आवर्जून या जिल्ह्यातील आणि देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वात हा निधी आपल्या जिल्ह्यात आलेला आहे. त्याचसोबत ब्रिजेस असतील, पुलं असतील, अडचणीच्या काळामध्ये जे काही आपल्याला टंचाई होती, टंचाईच्या काळामध्ये लातूर जिल्ह्याला दिलेला निधी सरकारने हा देखील आपण सर्वांनी पाहिलेला. त्यामुळे आपल्या सर्वांना एक पूर्वीचा भारत आणि आजचा भारत ह्याच्यात चित्र आपल्या सर्वांना वेगळं दिसतंय. पूर्वीचं लातूर आणि आजचं लातूर देखील चित्र आपल्याला सर्वांना वेगळं दिसतंय. संकटातूनच माणसाची ओळख होती. कोविड सारखं संकट हे देशावर आलं. त्या संकटामध्ये भारताने भारताच्या जनतेतील प्रत्येकांचं वॅक्सिनेशन केलंच केलं, पण आपला शेजार धर्म कधी विसरला नाही. शेजारच्याही देशाला देखील तिथं आरोग्याच्यासाठी मदत करण्याचं काम आपल्या देशाने केलं. त्याचं वॅक्सिनेशन आपल्या देशात तयार झालं. फार्मा इंडस्ट्री आज जागतिक पातळीवर आपला देश पहिल्या 2-3 मध्ये आपला फार्मा इंडस्ट्रीमध्ये त्या ठिकाणी जातो. त्यामुळे असं या सर्व विकासाच्या गोष्टी मागच्या 11 वर्षातल्या विविध माध्यमातून मी थोडक्यामध्ये आपल्या समोर ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे. अशा अनेक गोष्टी आहेत. मी परत एक आपल्यासोबत देत असताना शॉर्टमध्ये प्रत्येक एरियामध्ये काय काय कामं झाले संख्येसहित फिगर सहित त्याची एक छोटीशी प्रेस नोट देखील मी आपल्या सर्वांना देणार आहे. आमची आपल्याला विनंती असेल, की आपण विकसित भारत सरकारचे 11 वर्ष पूर्ण झालेले या सर्व गोष्टींना आपल्या माध्यमातून, आपल्या वर्तमानपत्राच्या माध्यमातून आपण लोकांपर्यंत, जनतेपर्यंत आपण त्याची पोच पोचवावे ही विनंती आमची आपल्या सर्वांना असेल. आणि जसं लातूरमध्ये आपण पाहिलं की सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल त्या ठिकाणी निर्माण झालं, त्याचसोबत एक महत्त्वाचा